मान्सून कालावधीत लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून काम करावे: आयुक्त सौरभ राव. ठाणे महापालिका कार्यक्षेत्रात मान्सूनपूर्व कामे जलदगतीने सुरू असून सर्व कामे एकतीस मे रोजी पूर्ण होण्याच्या दृष्टीने महापालिकेचे नियोजन केले आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेल्या सूचनानुसार सर्व कामांवर प्रशासनाचे बारीक लक्ष आहे असे नमूद करत पावसाळ्यामध्ये आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाल्यास त्याचा सामना करण्यासाठी महापालिका यंत्रणा संपूर्णपणे सज्ज असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी आज झालेल्या बैठकीत नमूद केले. तसेच सद्यस्थितीत जी कामे सुरू आहेत त्याबाबत लोकप्रतिनिधींच्या सूचना घेऊन तशा पद्धतीने काम करावे तसेच मान्सून कालावधीत लोकप्रतिनिधींशी समन्वय साधून साधावे असेही निर्देश त्यांनी सर्व उपायुक्त व सहाय्यक आयुक्त यांना दिले आहे. बैठकीच्या सुरुवातीला उपायुक्त गजानन गोदेपुरे यांनी महापालिकेच्या माध्यमातून मान्सूनपूर्व करण्यात आलेल्या कामाची माहिती सादर केली. यावेळी स्थानिक लोकप्रतिनिधींनी आपापल्या विभागात नागरिकांना भेडसावत असलेल्या कामांबाबतच्या समस्या मांडल्या. यावेळी प्रशासनाच्या वतीने संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी समस्यांचे निराकरण तातडीने करावेत असे नमूद केले आहे. महापालिका कार्यक्षेत्रामध्ये महापालिकेबरोबर इतरही प्राधिकरणांचा समावेश आहे. मान्सूनपूर्व कामे शहरात सुरू असून सर्व कामे येत्या तीस मे पर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश सर्व प्राधिकरणांना दिले असल्याचे आयुक्त सौरभ राव यांनी नमूद केले. सर्व प्रभाग समितीनिहाय नालेसफाईचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. परंतु मध्यंतरी झालेल्या पावसामुळे डोंगराहून वाहून आलेला गाळ नाल्यात आल्याने पुन्हा नालेसफाई केली जाणार असल्याचे आयुक्तांनी नमूद केले आहे. यावेळी त्या त्या विभागातील स्थानिक लोकप्रतिनिधींनी विश्वासात घेऊन कामं करण्याच्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. नालेसफाईबरोबरच अंतर्गत गटारे, रस्त्याच्या दुतर्फा असलेली गटारे देखील साफ केली जातील. तसेच पावसाळ्यात रस्त्यावर कोणत्याही प्रकारे खड्डा पडणार नाही याबाबतची दक्षता घेतली असून जर खड्डा पडला तर तो तात्काळ अत्याधुनिक पद्धतीने बुजवला जाईल असेही त्यांनी सांगितले.